तर ही दृश्य मातोश्रीवरची आता आपण पाहतोय. महाविकास आघाडीला घवघवीत असं महाराष्ट्रामध्ये यश मिळालेलं आहे आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अरविंद सावंत आता या ठिकाणी आपला आनंद साजरा करतायत. उत्साहामध्ये कार्यकर्ते सुद्धा त्यांना भेटायला आलेले आहेत आणि हा उत्साह मातोश्रीवरचा आता आपण पाहतोय. शिवसेनेला मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगला पाठिंबा मतदारांनी दर्शवलेला आहे आणि महाविकास आघाडीला एकूणच खूप चांगलं यश महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळालेलं आहे. मविआला 28 जागा जवळपास मिळत आहेत, तर महायुती 19 जागांवरती आहे. इतर पक्षांना एक जागा मिळते आणि त्यामुळे एकूणच या निवडणुकीकडे अपेक्षेप्रमाणे शिवसेनेला, उद्धव ठाकरे गटाला जे यश अपेक्षित होतं ते मिळताना पाहायला मिळतंय. अरविंद सावंत दक्षिण मुंबईमधून विजयी झालेले आहेत, ते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आदित्य ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत. रश्मी ठाकरे सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांचं अभिवादन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ही थेट दृश्य मातोश्रीवरची आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये 48 ठिकाणी महाविकास आघाडी विरोधात महायुती अशी लढत झाली आणि यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालेलं आहे. शिवसेना दुभंगलेली होती, राष्ट्रवादीमध्ये 2 गट पडलेले होते, त्यामुळे नेमकं या निवडणुकीमध्ये काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. खरं तर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये गेल्या 1-1.5 वर्षामध्ये घडामोडी घडलेल्या आहेत त्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती आणि जनतेचा कौल कशा पद्धतीनं आता इतर पक्षांना सगळ्यांना मिळतोय याची उत्सुकता सगळ्यांना होती. सगळेच पक्ष पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे गेलेले होते आणि त्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळेच एकूणच उत्साह उद्धव ठाकरेंच्या गोटामध्ये आहे, शिवसेनेच्या गोटामध्ये आहे आणि ते उपस्थित कार्यकर्त्यांचं अभिवादन स्वीकारतात. अरविंद सावंत, संजय राऊत सुद्धा मातोश्रीवरती पोहोचलेले आहेत. आदित्य ठाकरे या ठिकाणी या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.